Very good morning, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आज बघा संडे आहे आणि आज सगळी सगळ्यांची सुट्टी आहे, म्हणजे सियाची स्कूल वगैरे सुट्टी आहे आणि सगळेजण मस्तपैकी तर रेडी झाले आणि मम्मीचं नाश्त्याची तयारी चालू आहे. काय चालू आहे तुम्हाला दाखवतो, चला बॅक कॅमेरा.
झालं गेला बघा झालं सगळं.
चला तुम्हाला दाखवते.
काय आहे, काय आहे?
चला चला
थांबा थांबा थांबा, पाच मिनिट थांबा. इकडे बघा मम्मीचं काय चालू आहे. तर आज कशाचे पराठे बनवलेत बघा. हे काय
हे खाऊन सांगायचं मला
चल
खाऊन सांगायचं काय?
सरप्राईज आहे.
बरं काय आता हे तुम्हाला खाऊन सांगणार.
हा हा चांगलं झालं का?
हे मम्मीनं आता नवीन पद्धतीचे पराठे बनवलेले आहेत.
दाखवता तुला तुम्हाला
हे विहान काय दाखवते बघूया, चला
तुला तुला दाखवतो.
चला काय दाखवणार आहे तुम्ही?
गाई या, हे बघा आमचं खेळायचं.
हे बघा काय तर खेळत बसल्यात आणि मला आणल्यात दाखवायला.
आणि हे बघा माझी जेसीबी. नारळ चार मिरार आहेत आणि कागद हे केलंय, खाऊ बनवलं.
पाणी कशाला टाकलं असतं वतलं?
थांब आता नंतर ते.
तर आता मम्मीनं माझं ताट रेडी केले नाश्त्याचं. तर आता दाखवतो तुम्हाला काय कसं कसं सजवले दाखवतो तुम्हाला. मम्मीला असं एकदम सजवून द्यायला भारी वाटते मला.
आणि सरप्राईज.
हा आणि सरप्राईज दिलं मला सकाळी माहित नव्हतं काय आहे. मला भूक लागली, मी म्हटलं मम्मी मला वाढ जेवायला रोजचं लागले.
आम्हाला खूप भूक लागली.
हे बघा विहान सिया पण आलं. आता आम्ही सगळेजण जाऊन बसून खातो मस्तपैकी.
चला. हा
दही आहे आणि हे शेंगदाणे चटणी आहे आणि हे पराठे आहेत.
शेंगदाणे चटणी. हा
तर हे कशाचे आहेत अजून तर मला काय कळले नाहीत, ते आता तुम्हाला खाऊनच सांगतो.
खाऊन खा, खाऊन सांग. हा.
तर गाईज या पराठे खायला आता मम्मीनं मला बघा ताट किती छान असं सजवून दिले. आणि हे काय आहे ओळखा गाईज, हे जॅम वगैरे नाही आहे, तर लिंबूचं लोणचं आहे गोड, तर ते पण मी घेतलेलं आहे. आणि आता कशाचे पराठे आहेत मी खाऊन सांगतो तुम्हाला. तर आपण धपाटे करतोय ना थालीपीठ, तसंच केले मम्मीनं, पण जरासं वेगळ्या स्टाईलमध्ये केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी मम्मीला विचारलो, तर ह्याच्यामध्ये काय सांगतो मला, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ आहे आणि कसलं तर पीठ असेल गव्हाचं वगैरे, असं सगळं पीठ मिक्स आहे. आणि प्लस ह्याच्यामध्ये काय तर व्हेजिटेबल्स पण आहेत, ते पण आता मी मम्मीला कन्फर्म करून सांगतो तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये गाईज काकडी पण आहे, काकडी पण किसून घातलेली आहे आणि भोपळा पण आहे. तर असं युनिक स्टाईलमध्ये मम्मीनं बनवलेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. तर गाईज एवढे भारी मस्तपैकी पराठे झालेले आहेत. पराठे म्हणता येणार नाही, थालीपीठ किंवा धपाटे सारखं.
हे दे मला.
हे देऊ बरं. आता विहान सिया दोघं जण खाऊन आले आणि आता माझ्या ह्याच्यात खायचं आहे बघा.
खुडा.
त्याला हे चटणी तिखट आहे ना, तर ती दिली नव्हती दीदीनं, तर त्याला आता माझ्यापासली खायचंय. धर
दीदी म्हणजे आमची मम्मा.
लोणचं पाहिजे, आता लोणचं पाहिजे बघा. पहिला म्हणता चटणी दे, आता म्हणते लोणचं पाहिजे.
हॅलो.
खा.
छान आहे का? हा, तर काय एवढे भारी झालं सांगतो तुम्हाला. त्याची रेसिपी तुम्हाला आता मम्मी सांगेल तुम्हाला नंतर ना. आणि एक नंबर झालेले आहेत. सिया विहाननं पण खाऊन आता लगेच पटकन इकडे आल्यात माझ्याकडे आणि मी अजून परत मागवले, एवढे भारी झाले. तर या आहेत, हे आहेत धपाटे सारखे, थालीपीठ सारखं आहे.
कशाचे पराठे? मामा मामा मामा, तू तू अजून घेणार आहे का?
हम्म. नाही ना, बस बस आता मग. काय चालले?
चालले की भाजीपाला आणलेला ठेवला, आता थोडा निवडून घ्यायचा. आमटी कशाची करायची? काळ्या हलग्याची करूया.
नको, उद्या करूया.
हा, काळ्या हलग्याची उद्या सकाळ करू. आज आपण तव्यात भोंगी मिरची करूया ना, लई ते जरा खाल्ली नाही ना, भोंगी मिरची करूया.
पण कुठे चाललंय हे घेऊन?
आणि इकडं चाललंय पप्पाचं चण्याचं काम. सगळी काम आपली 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 घेऊन बसल्या. मूल काय करते का? मुला काय घेऊन आले? कसं बरं मूल काय करते बघ बरं. खेळा, बसून खेळ.
या जोरा.
<laughs> या जेवायला. आज जेवणात काय काय आहे? काय काय सांगते?
चपाती, भुंगी मिरची,
भोंगी मिरची,
भात,
भात आणि आमटी,
हा
पराठे, ताक,
पराठे आणि आमटी, ताक.
आमटी कशाची आहे? आमटी कशाची आहे? टमाटो सार, टोमॅटोचं सार, सार, हां
टमाट्याचं सार.
मम्मा, मला भुंगी मिरचीचा फक्त मसाला दे आणि आमटी जास्त.
टोमॅटो सार. हां
तर गाईज बघा, आता आम्ही जेवून काय केलं सांगतो तुम्हाला. एवढं गरम व्हायला लागले आणि खाली थांबवणच, त्यामुळे आम्ही गेलो वर टेरेसवर फिरायला. मस्तपैकी गार वारं चालू होतं, खाली येऊ वाटत नव्हतं, पण एवढं वारं होतं गाईज, शेवटी शेवटी आम्हाला थंडी वाजायला लागली. म्हणून म्हटलं आता खाली येऊया, झोपायची तयारीला लागूया. पण खाली आल्यावर असं वाटायला लागलं की उगाच खाली आलो, आता गरम व्हायला लागलं इकडं पण. तर इकडं बघा मम्मी त्यांनी सगळेजण झोपल्यात बघा, विहान, सिया.
तर काय तर गाईस, ही गोदडी ही गोदडी कुणी शिवल्या सांगते?
<laughs> आई सिया काय म्हणतं?
आम- आमच्या आईने शिवल्या.
हा, तर ही पांढरी गोधडी आहे का नाही, ती मम्मीने शिवलेली आहे बघा घरीच.
म्हणजे म्हणजे
तर आई आमची आजी म्हणजे आजी आजी आमची शिवायची ना, तशीच मम्मीला पण सवय लागल्या, घरीच शिवते. मग छोट्या छोट्या गोधड्या असतात ती घरी शिवते, बाकी मोठ्या असतात ते बाहेर शिवून आणतोय आम्ही.
आणि कलर कलर दाखव.
बघा किती छान असं पांढऱ्या साडीची गोधडी मम्मीने शिवलेली आहे. तर कशी वाटते सांगा कमेंटमध्ये. हे पडशील. तर चला काय, आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हे विहान जरा मस्ती करायला लागला, ते इग्नोर करा. Bye bye.